आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती व उपसभापती पदाची निवडणूक उद्या दिनांक एकवीस एप्रिल रोजी होणार असल्याची माहिती सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी दिली. तीस मार्च रोजी झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलचे नऊ तर शेतकरी विकास पॅनलचे सहसंचालक निवडून आले आहेत. तर स्वतंत्रपणे व्यापारी गटातून दोन तर हमाल मापारी गटात एक संचालक निवडून आले. नवनिर्वाचित अठरा संचालकांची येत्या एकवीस एप्रिल रोजी अध्यासी अधिकारी जितेंद्र शेळके यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी एक वाजता बाजार समितीच्या सभागृहात विशेष सभेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी सभापती व उपसभापती पदाचा विषय चर्चेला जाणार असून एकापेक्षा एक अधिक नावे चर्चेत आले तर नियमानुसार अर्ज भरणे, छाननी करून माघारीसाठी मुदत देणे या प्रक्रिया राबवून गुप्त पद्धतीने मतदान घेऊन निकाल जाहीर करण्याची प्रक्रिया राबवली जाणार आहे. बाजार समितीचा एक एप्रिल रोजी निकाल जाहीर झाल्यानंतर श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलचे नेते दहा संचालकांना घेऊन सहलीसाठी रवाना झाले आहेत. त्यामुळे सभापती व उपसभापती पदाच्या निवडणुकीकडे तालुक्यासह जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. दरम्यानच्या काळात काय राजकारण घडून सभापती व उपसभापती पदावर कुणाची वर्णी लागते या विषयावरती वेगवेगळे तर्क वितर्क लावले जात आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.